नमस्ते, आज आपण सूक्ष्म व्यायाम पाहूया. सूक्ष्म व्यायाम केल्याने आपल्या शरीराचे जे आकडलेले स्नायू आहेत ते मोकळे होतात, ॲक्टिव्ह होतात, तिथे रक्तपुरवठा व्यवस्थित होतो. मग आपण कोणताही व्यायाम प्रकार सहज करू शकतो. त्यामुळे तुम्ही कोणताही Yoga करताना किंवा कोणताही व्यायाम प्रकार करताना सुरुवातीला तुम्हाला सूक्ष्म व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे व्यायाम प्रकार करायचे आहेत वजन कमी करण्यासाठी, कोणते तुम्ही जे डेली करताय ते सुद्धा तुम्ही नंतर करू शकता. जर तुम्हाला सूक्ष्म व्यायाम करायचे तेव्हा तुम्ही माझा हा व्हिडिओ समोर ठेवून सुद्धा आरामात करू शकता. मी कोणत्याही प्रकारे हा व्हिडिओ पळवणार नाही. तुम्ही अगदी पाहत मी कधी श्वास भरते कधी सोडते हे पाहत आरामात करू शकता. हे व्यायाम प्रकार तुम्ही अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण करू शकता. तुम्ही सकाळी संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हे सर्व व्यायाम प्रकार करू शकता. तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने कसे करता येतील ते मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आता आपण पाहूया ते कोणते सूक्ष्म व्यायाम आहेत. सर्वप्रथम जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा माझा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला भेटेल. या व्हिडिओमध्ये आवाज थोडा माझा बसलाय कारण की मला सर्दी खोकला आहे. I hope तुम्ही समजून घ्याल. सर्वप्रथम तुम्हाला मॅटच्या मध्ये यायचं आहे, दोन्ही हात कमरेवरती घ्या आणि मानेला आपल्याला फिरवायचं आहे, उजवीकडे डावीकडे, असं तीन वेळा करायचं आहे. डोळे उघडेच ठेवायचे, अनेकांना डोळे बंद केले की चक्कर येते. नजर समोर. परत दोन्ही हात आपल्याला खांद्यांवरती घ्यायचे, पूर्ण आपल्याला हात आपले राऊंडमध्ये फिरवायचे. पूर्ण शोल्डरला ताण जो येतो तो पूर्ण आपल्याला फील करायचे. याचे पण तुम्हाला सहा काउंट करायचे. पूर्ण एल्बोज पुढे टच झाले पाहिजेत. उलट दिशेने जो काय पूर्ण आपल्या हातावरती शोल्डरवरती ताण येतो तो पूर्ण आपल्याला फील करायचे. Two three four five, relax. त्यानंतर आपल्याला दोन्ही हात समोर घ्यायचे, दोन्ही हाताच्या मुठी करायच्यात आणि श्वास भरत दोन्ही हात पाठी घ्या, श्वास सोडत समोर. एकदम हळूहळू करायचं, जसं तुम्हाला जमेल तसं हळूहळू करा. जर तुमचे हात खूप दुखत आहेत इथपर्यंत होत असेल तरी सुद्धा चालेल. जर तुमचे हात दुखत नाहीत तर तुम्ही पूर्ण असं पाठी पण घेऊ शकता. याचे पण तुम्हाला दहा काउंट करायचे. श्वास भरत पाठी घ्यायचे, श्वास सोडत समोर. ब्रिदिंगवरती लक्ष द्यायचं आपल्याला. जो का हातावरती ताण येतो तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. जसं तुम्हाला जमेल हळूहळू तसं करायचं आहे. रिलॅक्स. त्यानंतर आपल्याला दोन्ही हात साईडला घ्यायचे, अंगठ्यावरती घ्यायचा आणि खांद्यांवरती आपल्याला ठेवायचं आहे. श्वास भरत वरती घ्या, श्वास सोडत बाजूला. या पद्धतीने याचे पण तुम्हाला दहा काउंट करायचे. जो का आपल्या हातावरती पूर्ण ताण येतोय तो पूर्ण फील करा. याने पूर्ण तुमच्या हाताचे जे स्नायू आकडले ते पूर्ण रिलॅक्स होतात. रिलॅक्स. परत दोन्ही हात साईडला घ्या, राऊंडमध्ये फिरवा क्लॉकवाईज. याचे पण तुम्हाला दहा काउंट करायचे. उलट दिशेने फिरवा. जो काही ताण येतो हातावरती तो पूर्ण आपल्याला फील करायचे.
रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात समोर घ्यायचे, श्वास भरत हाताची बोट आतमध्ये घ्या, श्वास सोडत बाहेर. इनहेल करत पूर्ण बोट आतमध्ये घ्या, एक्सहेल करत पूर्ण बाहेर. श्वास भरत आतमध्ये, श्वास सोडत पूर्ण बाहेर. जर तुमच्या हाताची बोटं खूप दुखतायत, हाताची बोटं खूप थरथरतायत तर त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे. श्वास भरत आतमध्ये बोटं घ्यायचे, श्वास सोडत रिलॅक्स. याचे पण तुम्हाला एक दहा काउंट करायचे मोजून. परत दोन्ही हाताच्या मुठी करायचे, राऊंडमध्ये फिरवा. जर तुमच्या हाताचे खूप मनगट दुखतायत तर त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे. उलट दिशेने फिरवा. याचे पण तुम्हाला सहा काउंट करायचे. रिलॅक्स. परत हात समोर घ्यायचे आणि आपल्या खांद्यांवरती ठेवायचे. याचे पण तुम्हाला दहा काउंट करायचे. जो काय हातावरती पूर्ण ताण येतो आपला तो फील करायचा, अगदी हळूहळू करायचे. रिलॅक्स. त्यानंतर तुम्हाला उजवा हात समोर घ्यायचा आहे, डाव्या हाताने पकडायचा बोटांना आणि आपल्याकडे खेचायचं. जो काय खालच्या भागाला जेव्हा तुम्ही बोटं आपल्याकडे खेचताय तेव्हा इथे खालच्या भागाला जो काय ताण येतो तो पूर्ण फील करायचा आहे. जर तुमच्या हाताची बोटं खूप दुखतायत त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे. हात खूप दुखतायत त्याच्यासाठी सुद्धा हा व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे. होल्ड करा एक दहा सेकंड. रिलॅक्स. परत खालच्या दिशेने पण सेम आपल्याला बोटं आपल्याकडे खेचायचे आणि इकडे जो वरच्या भागाला ताण येतोय तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. रिलॅक्स. परत दुसरा हात समोर घ्या, दुसऱ्या हाताने पकडायचा बोटांना आपल्याकडे खेचा. आता मी जे तुम्हाला सूक्ष्म व्यायाम दाखवते हे जरी तुम्ही रोज केले तरीसुद्धा खूप आहे. अगदी तुम्हाला उभं राहून असं जमत नाही तर खाली बसूनसुद्धा तुम्ही हे व्यायाम प्रकार आरामात करू शकता. खालच्या दिशेने पण सेम जे काय स्ट्रेचिंग होते ते आपल्याला पूर्ण फील करायचं आहे. रिलॅक्स. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा आहे. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हाताच्या मुठी करायचे आणि एका हिसक्यामध्ये तुम्हाला हात फक्त पाठी खेचायचे त्या पद्धतीने. जितकं तुम्हाला एक हिसका देऊन जोरात असे खेचता येतील तितके पाठी हात घ्यायचे या पद्धतीने. जे पण तुम्ही एक दहा ते बारा काउंट रोज करू शकता. श्वास भरत पाठी एकदम हात घ्यायचे तुम्हाला. रिलॅक्स. त्यानंतर तुम्हाला दोन्ही हात कमरेवरती घ्यायचे, दोन्ही पायामध्ये अंतर घ्या थोडंसं आणि कंबर पूर्ण तुम्हाला राऊंडमध्ये फिरवायचे क्लॉकवाईज. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. पूर्ण उजवीकडे डावीकडे पाठी पुढे उलट दिशेने पण आपल्याला सेम जो काय ताण येतो तो पूर्ण फील करायचं. याचे पण तुम्हाला एक दहा काउंट करायचे.
रिलॅक्स. परत तुम्हाला दोन्ही हात कमरेवरती घ्या, उजवा पाय वरती घ्या, पाठी पुढे करायचं या पद्धतीने. तुम्हाला दिसत नाही, मी या पद्धतीने करून दाखवते. पाय पाठी पुढे घ्या, जो काय पूर्ण पायावरती ताण येतोय तो फील करायचा. एका पायावरती पूर्ण बॅलन्स करायचा आहे. जर तुमचा बॅलन्स एका पायावर होत नसेल तर तुम्ही असं भिंतीचा एका हाताने बॅलन्स पण करू शकता. आणि परत राऊंडमध्ये फिरा clockwise one two three four five six seven eight nine ten असे दहा काउंट करायचे. परत उलट दिशेने पण तुम्हाला दहा काउंट करायचे. आणि एका पायावर तुमचा बॅलन्स होत नाही तर असा आधार घ्या कशाचा पण तुम्ही एका हाताने. जो काय पायावर ताण येतो तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. रिलॅक्स. परत दुसरा पण पाय वरती घ्यायचा आहे, पाठी पुढे करा. जो काय एका पायावर पूर्ण ताण येतोय तो फील करायचा आहे. राऊंडमध्ये फिरवा. जर तुमचे पाय खूप दुखत आहेत, गुडघे खूप दुखत आहेत तर त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे. उलट दिशेने असं आधार घ्या एका हाताने भिंतीचा आणि आरामात करा. जर तुमचा एका पायावर बॅलन्स होत नसेल तर, होत असेल तर अतिउत्तम. रिलॅक्स. नेक्स्ट पाहूया. नेक्स्टमध्ये आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही पायामध्ये जास्तीत जास्त अंतर घ्यायचं आहे. जेवढी हाईट जास्त तेवढं अंतर जास्त. कमरेतून खाली वाकायचं. अपोजिट हँड आणि अपोजिट लेग टच करा. जो काय ताण आहे तो पूर्ण आपल्याला तो फील करायचा आहे. जेवढी हाईट जास्त तेवढं अंतर जास्त. कारण की पायाची बोटं टच होत, गुडघे सरळच ठेवायचे आहेत. याच्यामध्ये आपल्याला कंटिन्यू तुम्हाला हे तीस सेकंड तरी करायचं. रिलॅक्स. श्वास भरत वरती यायचं. नेक्स्टमध्ये तुम्हाला दोन्ही पायामध्ये सेम अंतर ठेवायचं आणि कमरेतून खाली वाकायचं. जास्तीत जास्त राईट साईड लेफ्ट साईड. जो काय पूर्ण एका बाजूला स्ट्रेचिंग होत आहे पूर्ण आपल्याला फील करायचं. इथपर्यंत तुमचा हात येत असेल तरी सुद्धा चालेल, पण गुडघे तुम्हाला सरळ ठेवायचे. गुडघे वाकू नका, असे सरळ ठेवायचे. इथपर्यंत हात आला तरी सुद्धा चालेल. तुम्ही रोज करायला लागला तर तुमचा सुद्धा हात असा पूर्ण असा खाली पायाला टच होणार आहे. जो काय ताण येतो तो पूर्ण आपल्याला पायावरती कमरेवरती तो फील करायचं. हे पण तुम्हाला तीस सेकंड करायचं. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हाताने नेकला पकडायचं आणि कमरेला ट्विस्ट करायचं आहे. पूर्ण पोटाला कमरेला जो काय ताण येतो तो पूर्ण आपल्याला फील करायचं आहे. पूर्ण पोटाला कमरेला पीळ बसू द्या. जो पोट कमी करण्यासाठी, कंबर कमी करण्यासाठी हा व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये आपल्याला एवढंच टार्गेट पाहिजे की तुम्ही राईटकडून टर्न केलं की लेफ्टवाला लेग दिसला पाहिजे आणि लेफ्टकडून टर्न केलं की राईटवाला, अपोजिट लेग दिसू द्या. आणि जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा.
हे पण कंटिन्यू तुम्हाला तीस सेकंद रोज करायचे. मोजून जरी तुम्ही ह्याचे तीस काउंट केले तरीसुद्धा खूप आहे. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात चेस्टच्या लेवलला ठेवायचे आहेत, पाय वरती घ्यायचा आहे. हाताला आपल्याला फक्त पाय टच करायचे आहे, हात अजिबात खाली घ्यायचे नाहीत, पाय जास्तीत जास्त आपल्याला वरती घ्यायचं आहे. याचे पण आपल्याला तीस जरी काउंट तुम्ही रोज केले तरीसुद्धा खूप आहे. जो का पायावरती पोटावरती ताण येतो तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. हात अजिबात खाली घेऊ नका, पाय जास्तीत जास्त वरती घ्या. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही हाताच्या मुठी करायचे आहेत, पाय वरती घ्यायचं आहे, हात पूर्ण आतमध्ये, पाय बाहेरच्या दिशेने. याला पण पूर्ण तुमच्या पोटाला कमरेला जो काय पीळ बसतोय तो फील करायचा आहे. आतमध्ये हात आले की पाय बाहेरच्या दिशेने. कंटिन्यू करा. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. आणि सुद्धा प्रचंड प्रमाणात आपल्या कमरेवरती, पोटावरती, पायावरती ताण येतोय तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. जसं तुम्हाला जमेल हळूहळू तसं करा. रिलॅक्स. परत दुसरा पाय वरती घ्यायचा आहे, सेम कंटिन्यू करा. कंटिन्यू तुम्ही थर्टी सेकंड करायचं आहे. जो काही ताण येतो तो पूर्ण फील करा. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पायामध्ये थर्टी डिस्टन्स घ्यायचं, ही पूर्ण पाठी घ्यायचं आहे, कमरेतून खाली बसायचं आहे, प्रॉपर थाईजवरती ताण देत या पद्धतीने. हात फक्त उठताना वरती घ्यायचे, परत खाली बसायचं आहे, प्रॉपर थाईजवरती ताण येऊ द्या. याचे पण तुम्हाला दहा काउंट करायचे रोज करताना. जर तुम्ही खाली बसताना तुमच्या गुडघ्यावरती ताण येतो तर ते तुमचं चुकीचं होतं आहे, लक्षात घ्यायचं आहे. परत उभं राहायचं, हिप जास्त पाठी घ्यायचं आहे आणि खाली बसायचं आहे, मग प्रॉपर तुम्हाला थाईजवरती ताण येणार आहे. कंटिन्यू करा या पद्धतीने. याचेसुद्धा तुम्हाला दहा काउंट करायचे आहेत आणि जो काही ताण येतो पायावरती तो फील करायचा आहे. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये तुम्हाला दोन्ही पायामध्ये जास्तीत जास्त अंतर घ्यायचं आहे. जेवढी हाईट जास्त तेवढं अंतर जास्त. दोन्ही पाय आपल्याला उजवीकडे फिरवायचे, दोन्ही हात कमरेवरती, बॅकने ह्याच्यामध्ये तुम्हाला मॅटला टच करा. वन टू, तुमचे होत नाही इथपर्यंत होत असेल तरीसुद्धा चालेल, जितकं तुम्हाला जमतंय तितकं करायचं आहे. याचे पण तुम्हाला दहा काउंट करायचे रोज करताना.
नजर समोर. याने सुद्धा तुमच्या पायावरती, थाईजवरती प्रचंड प्रमाणात ताण येतोय, तो पूर्ण आपल्याला फील करायचं आहे. परत उलट दिशेने बॅकनी मॅटला टच करा. श्वास भरत खाली जायचं, श्वास भरत वरती यायचं. थाईज कमी करण्यासाठी हा व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे. रिलॅक्स. परत नेक्स्टमध्ये आपल्याला सेम दोन्ही पायामध्ये अंतर ठेवायचं आहे. दोन्ही पाय परत आपल्याला उजवीकडे फिरवायचे आणि पूर्ण आपली बॉडी हलवून घ्यायची. एक तीस सेकंड पूर्ण पायाच्या नाकापासून ते केसापर्यंत डोक्याच्या आपली बॉडी पूर्ण हलवून घ्यायची. पूर्ण मोकळी सोडून हलवा. अपोजिट साईड जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. रिलॅक्स. त्यानंतर तुम्हाला मॅटच्या पाठी यायचं, दोन्ही हात साईडला घ्या, नमस्कार स्थिती एकमेकांमध्ये लॉक करा आणि फिरवून घ्यायचे त्या पद्धतीने. पायाच्या बोटांवर पूर्ण बॅलन्स करा आणि मॅटच्या पाठीपुढे आपल्याला पायाच्या बोटांवरती चालायचं आहे. या पद्धतीने पाहून घ्या. कंटिन्यू हे पण तुम्ही तीस सेकंड करायचे. पूर्ण पायाच्या बोटांवरती बॅलन्स करा. जर तुमची पायाची बोटं खूप दुखत आहेत, पाय खूप दुखत आहेत, त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे. रिलॅक्स. त्यानंतर तुम्हाला मॅटच्या मध्ये वन मिनिट जॉगिंग करायचे, पूर्ण शरीर तुमचं गरम करायचं आहे. मॅटच्या पाठीपुढे पण तुम्ही करू शकता. पद्धतीने मॅटच्या पाठीपुढे तुम्ही करू शकता. उचला पाय किंवा एका ठिकाणी पण तुम्ही करू शकता. मॅटच्या पाठीपुढे पण करू शकता.
रिलॅक्स. आत्ता पाहिलेले आपण सर्व सूक्ष्म व्यायाम जरी तुम्ही रोज केले तरी सुद्धा खूप आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जाता जाता सबस्क्राईब करा. नंतर भेटू नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.